नमस्कार मित्रांनो, राम राम. कोकणी जीवन या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आता मित्रांनो हा सीझन आहे ना, हा कोकणात रानभाज्या रुजण्याचा सीझन आहे. तर आज आम्ही सुद्धा हे बघा चाललोय रानभाज्या शोधायला. तर किती आम्हाला पण आज रानभाज्या मिळत आहेत ते बघूया. तर मंडळी आम्ही आता आलोय बघा, आमच्या बागेतच आलोय पहिल्यांदा. आणि आम्ही ते शोधतोय आतमध्ये कुठे काय आहे काय. बघा इथे आम्हाला रानभाजी पहिल्यांदाच दिसल्या. इथे आता भारंगी आहे ही. हे बघा फुललेले फुलं पण आहेत, फुलांची पण भाजी करतात आणि या पानांची भाजी करतात. तर आता ते आम्ही काढतोय. तर मंडळी हे बघा इथे चांगल्या प्रकारे रानभाजी आहे ही भारंगीची. तर आम्ही काढतोय ती. तर आम्हाला हे बघा ही इथे थोडीफार मिळाली आहे भारंगीची. आणि आता आम्ही जातोय पुढे शोधायला, आणखीन कुठली काय भाजी मिळते काय बघायसाठी आम्ही चाललोय पुढे. तर मित्रांनो आम्ही आता आलोय बघा इथे एका दुसऱ्या ठिकाणी आम्ही आलोय. कंपाऊंडच आहे पण त्या ठिकाणी आम्हाला दिसलंय हे बघा अळू. हे बघा रानातलं अळू आहे, पण हे खायाचं अळू आहे बघा. हे बघा मी आता काढतोय ते, हे बघा. तर मित्रांनो आम्ही काढलाय अळू, पण जरा थोडंसंच काढलाय हे बघा. तर मित्रांनो ना खायाचं जे अळू आहे ना रानात, ते कसं ओळखायचं माहिती आहे? त्याची दांडी बघा, ही बघा अशी काळी दिसणार. तर ही काळ्या दांडीवाला अळू आहे ना, ते खायचं अळू आहे. हे बघा काळी दांडी. तर आम्ही आता अशा प्रकारे चाललोय जरा पुढे शोधायला.
इथे काटलाय.
आणि हे बघा इथे आम्हाला एक काटलीचा वेळ दिसलाय. हा बघा काटलं सुद्धा त्याला धरलेली आहेत चांगली. हे बघा ह्याला काटलं पण धरले आहेत चांगली. ते ते बांधावर आहे ते बघ. आणि वरती सुद्धा मित्रांनो वरती काटलं आहेत. हे बघा इथे पाच सहा सात आठ तरी काटलं चांगल्या प्रकारे भेटलेले आहेत.
वरती चढून बघतो.
मंडळी बघा इथे सात आठ का तरी काटले भेटले इथे. अतिशय सुंदर अशी काटले मिळाले ती बघा. आणि की वरती सुद्धा चार पाच दिसत आहेत. वरती बघा हे चढलाय वरती काढायला, बघूया किती भेटतायत ते.
ठीक आहे. हे बघा भेटतायत. हे दाखव रे किती मिळाली.
तीन.
छोटी छोटी तीन मिळाली.
ठीक आहे.
धर धनु,
हा टाक सावकाश टाक,
पिकलेला आहे हा.
हा.
बघूया पिकलेला कुठे. हा तर हे एक आम्हाला त्याच्यात पिकलेलं भेटलंय बघा. सावकाश उतर रे.
हो.
तर मित्रांनो हे बघा, हे पण अळू आहे ना, हे सेम अळवासारखंच आहे, पण हे बघा ह्याची मी एक काढून दाखवतो तुम्हाला. हे बघा ह्या अळूची दांडी बघा, मगाशी मी तुम्हाला दाखवले ना ती दांडी कशी काळपट होते, आणि ही बघा सफेद दांडी. एक मिनिट हा जरा मी दाखवतो. हे बघा हे जे खायचं अळू आहे ना त्याची दांडी बघा कशी काळी असते आणि पान पण बघा काळं. आणि या जे खाज्यार अळू असतं ना, हे बघा याची भाजी नाही करत, ती दांडी सफेद आणि पान पण बघा जरा सफेद असतं. हे बघा हा फरक आहे दोन अळूतला. काटला किंवा काहीतरी जरा बघूया रे.
बघूया वेल दिसतो काय कुठे.
तर मित्रांनो बघा इथे आम्हाला दिसलंय टाकळ्याची भाजी. हे बघा जरा बऱ्यापैकी दिसते टाकळ्याची भाजी. तर मित्रांनो टाकळ्याची भाजी कुटताना ना हे बघा वरची कोवळी जी पानं असतात ना तेवढीच काढायची. हे बघा असं एक कोवळा भाग आहे ना वरचा तेवढाच काढायचा. तर मित्रांनो हे बघा आम्हाला इथे टाकळ्याची भाजी भेटली आहे बऱ्यापैकी. हे बघा, आणि आम्ही आता चाललोय पुढे शोधायला. तर मित्रांनो हे बघा आता आम्ही चाललोय, आता आम्हाला जरा शोधायचं आहे बघा कुरडू. तर बघूया कुठे मिळतंय काय पुढे. चाललोय आम्ही आता पुढे शोधायला. तर थोडीफार भाजी आम्हाला मिळाली आहे, अळू, भारंगी आणि काटूळ पण थोडासा मित्रांनो मिळालाय. तरी पण अजून आम्ही कुरडूची भाजी आम्हाला अजून शोधायची आहे. तर आम्ही आता चाललोय तिकडे खाली, खालच्या भागात चाललोय आम्ही. हे बघा इकडे पाऊस सुद्धा खूप भरलाय आणि संध्याकाळ पण होत चाललंय. तरी पण थोडा वेळ आम्ही आता शोधणार आहे कुरडू तरी. तर मित्रांनो इथे बघा चांगली कुरडूची भाजी आम्हाला दिसली आहे. हे बघा एकदम कोवळी भाजी आहे. हे बघा पुढे चांगले काढ खाऊ का. हे बघा चांगल्यापैकी भाजी मिळालेली आहे.
फोटो काढू आपण. तर मित्रांनो बघा, इथे एकाच जागेवर एवढी कुरडूची भाजी मिळाली आहे. आता आम्ही पण आता बस करतोय, भरपूर भाजी मिळाली आहे. मित्रांनो आता आपण बघूया कुठल्या कुठल्या भाज्या मिळाल्या आहेत. अळू, एक कुरडू, टाकळा, भारंगी आणि इकडे मिळाल्यात ह्या पिशवीत काटूळ. तर हे बघा, या अशा प्रकारे आम्ही चार पाच भाज्या रानात शोधून काढल्या आहेत बघा. मित्रांनो हे बघा, ह्या अशा भाज्या आपल्याला निसर्गात फुकटच्या मिळत असतात, परंतु आपण थोडी मेहनत घेतली ना, जर शोधायला गेलो तर हे अशा आपल्याला एक चांगल्या आयुर्वेदिक भाज्या मिळतात. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.